लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये सहा जुलै रोजी आषाढी एकादशीची यात्रा होणार आहे. या निमित्तानं संपूर्ण राज्यातून पाच हजार दोनशे जादा बसेस सोडण्याचं नियोजन एस टी महामंडळानं केलंय. तर दोन ते अकरा जुलै या कालावधीत Kolhapur जिल्ह्यातून दोनशे पंच्याहत्तर जादा एस टी बसेस पंढरपूरसाठी सोडल्या जातील. प्रत्येक आषाढी आणि कार्तिकी एकादशीला पंढरपूरमध्ये विठ्ठल भक्तांची प्रचंड गर्दी होते. यंदा सहा जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. यानिमित्तानं पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी एस टी महामंडळानं राज्यातून पाच हजार दोनशे जादा बसेस सोडण्याचं नियोजन केलंय. तर Kolhapur जिल्ह्यातून सुमारे दोनशे पंच्याहत्तर जादा बसेस जातील. दोन ते अकरा जुलै या कालावधीत आषाढी वारीसाठी एस टी महामंडळानं जय्यत तयारी केली आहे. दुसरीकडे चाळीस प्रवाशांना एकत्र येऊन एस टी बसचं बुकिंग करता येईल. आषाढी वारीच्या स्पेशल बसेसमध्ये सुद्धा पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत आणि महिलांना पन्नास टक्के प्रवास सवलत मिळेल, अशी माहिती विभागीय वाहतूक अधिकारी संतोष बोगरे यांनी दिली.